नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दोन जून रविवारी अपरा एकादशी आहे आणि या एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या काही भाज्या या खायच्या नाहीये. बघा, जर का तुम्ही चुकूनही या भाज्यांचं सेवन एकादशीच्या दिवशी करत असाल तर तुम्हाला महापाप लागू शकते. यामुळे भगवान विष्णू नाराज होतील, माता लक्ष्मी आपल्या घरातनं काढता पाय घेऊ शकतात. तर या विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं. या वर्षी अपरा एकादशी रविवारी दोन दोन जून या दिवशी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. या एकादशीचं व्रत केल्याने मनातील सर्व प्रकारची भीती दूर होते आणि भूत प्रेतबाधेपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. यासोबतच या एकादशीच्या व्रताने सुख, समृद्धी आणि सौभाग्यही लाभतं. ही एकादशी दोन तारखेला सकाळी पाच वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी तीन जून रोजी पहाटे दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार अपरा एकादशीचं व्रत दोन जून रोजी केलं जाणार आहे. इतर एकादशीप्रमाणे ह्या एकादशीला देखील खूप सारे महत्त्व आहे. यावेळी रविवारी अपरा एकादशीला आयुष्यमान योग जुळून आला आहे. या शुभ योगात जर का आपण उपवास केल्याने अनेक पटीने अधिक आपल्याला फलप्राप्ती होत असते आणि या दिवशी सकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपर्यंत आयुष्यमान योग असणार आहे. या योगामध्ये तुम्ही पूजा पाठ, उपासना, उपाय अवश्य करू शकतात. एकादशी व्रत हे प्रामुख्याने श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर का हे व्रत करत असाल किंवा नसाल, तुम्हाला काही नियमांचं पालन देखील करायचं आहे. बघा, एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, म्हणजेच एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशी पत्र तोडायचं नाहीये आणि एकादशीला आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं नाहीये. आपल्याला एकादशीच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांना आपण जो पण नैवेद्य अर्पण करणार आहोत यामध्ये आपल्याला तुळशीपत्र आवर्जून टाकायचं आहे. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णू आणि आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला तुळशीची पानं आवर्जून अर्पण करायची आहे. बघा, एकादशीला जर का तुळशीपत्र आपण तोडू शकत नसलो तरी देखील एकादशीच्या आदल्या दिवशी आपण तुळशीची पानं ही तोडून ठेवू शकतो आणि ती एकादशीच्या दिवशी धुवून आपण ती अर्पण करू शकतो.
तुळशीपत्र हे कधीही शिळे होत नाही, त्यामुळे आपण एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही भाताचं सेवन करायचं नाही, म्हणजेच आपल्याला तांदळाचं सेवन करायचं नाही. असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी जर का आपण तांदळाचं सेवन केलं, भाताचं सेवन केलं तर आपला पुढचा जन्म हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये होत असतो. म्हणूनच आपल्याला एकादशीला भाताचं सेवन करायचं नाहीये. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थांचा देखील सेवन करायचं नसतं. यामध्ये आपण कांदा, लसूण हे देखील पदार्थ वर्ज्य करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एकादशीच्या दिवशी बघा तूर, मसूर, मुळा या पदार्थांचं देखील सेवन करायचं नाहीये. या दिवशी लाल डाळ म्हणजेच मसुराची डाळ आपल्याला चुकूनही खायची नाहीये. बघा, या गोष्टी जर का आपण एकादशीच्या दिवशी करत असलो तर आपल्याला याचे काही दोष लागतात. यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. माता लक्ष्मी जर का आपल्यावर नाराज झाली तर बघा आपल्याला जो पैसा म्हणजेच आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काम करत असतो, पैसा कमवण्यासाठी काम करत असतो, हीच लक्ष्मी आपल्याकडनं निघून जाते. ही लक्ष्मी आपल्या घरातनं काढता पाय घेते. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि भगवान श्रीहरी विष्णू देखील आपल्यावर नाराज होतात. त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी ह्या भाज्यांचं चुकूनही सेवन करायचं नाहीये. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी आपल्याला वांग्याचं सेवन करायचं नाहीये. त्याचप्रमाणे कोणताही उपवास सोडताना आपल्याला वांग्याची भाजी करून या भाजी ही भाजी खाऊन आपल्याला उपवास हा सोडायचा नसतो. त्याचप्रमाणे तुम्ही जो स्वयंपाक बनवणार आहात हा स्वयंपाक बनवताना तुम्हाला एकादशीच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा वापर तुम्हाला चुकूनही करायचा नाहीये. त्यानंतर घेवड्याची भाजी ही भाजी देखील आपल्याला एकादशीच्या दिवशी चुकूनही खायची नाहीये. तर बघा, ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टींचं पालन आपल्याला एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज आपल्याला या दिवशी करून खायचं नाहीये. मांस, मच्छी, मटण, बघा ह्या प्रकारचं जे नॉनव्हेज आहे ते नॉनव्हेज तुम्ही चुकूनही घरात करायचं नाहीये. तुम्ही उपवास जरी करत नसला तरी देखील या गोष्टींचं, या नियमांचं पालन आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचं आहे. ज्या घरात या गोष्टींचं, या पदार्थांचं सेवन केलं जात नाही किंवा या नियमांचं पालन केलं जातं त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते आणि त्या घरातनं माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. त्याचबरोबर ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ह्या असतातच. आणि म्हणूनच जर का तुम्ही ह्या गोष्टींचं, या नियमांचं पालन केलं तर भगवान श्रीहरी विष्णू हे तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. तुम्ही उपवास जरी करत नसला तरी देखील तुम्हाला ह्या नियमांचं या दिवशी आवर्जून पालन करायचं आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्याही भाज्या मी सांगितल्या आहे या भाज्यांचं तुम्हाला या दिवशी आवर्जून सेवन करायचं नाहीये.
त्याचप्रमाणे तुम्हाला तुळशीपत्र चुकूनही एकादशीच्या दिवशी तोडायचं नाहीये. श्रीहरी भगवान विष्णू यांना तुम्ही जो पण नैवेद्य दाखवणार आहात यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान हे आवर्जून अर्पण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला केस देखील धुवायचे नसतात, तर तुम्ही आदल्या दिवशी एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही केस हे धुवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, त्याचप्रमाणे तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.